बोला पाचपुतेजी, बोला पाचपुतेजी, बोला. देतो दाना, तुमच्याबरोबर समारोप करूया.
धन्यवाद अध्यक्ष महोदय.
थांबा.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी मंत्री महोदयांच्या आणि सरकारचे विशेष आभार मानतो, आपण इतकी चांगली योजना आणली आहे. उत्तरामध्ये जे आपण दिलंय त्यामध्ये असं म्हणलेलं आहे की दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीसनुसार सन दोन हजार चोवीस पंचवीस पासून गोशाळेत ठेवण्यात येणाऱ्या देशी गायींना पन्नास रुपये प्रतिदिन प्रतिपशु अनुदान देण्यात येते. अध्यक्ष महोदय, आपण गोवंशासंदर्भात हा कायदा आणलेला आहे, तेव्हा माझी आपणामार्फत विनंती आहे की देशी गायींबरोबर जे काय म्हणणार बैल असतात, घोडे असतात, अशांचा सुद्धा याच्यामध्ये समावेश होणं गरजेचं आहे, कारण अशा जनावरांचे खूप हाल होतात. आणि दुसरं एक अडचण अशी होती की ज्यावेळेस ही जनावरं पकडली जातात तस्करीमध्ये, यांना आपण पांजरपोळमध्ये ठेवतो आणि त्या पांजरपोळवाल्यांची ऑलरेडी कॅपॅसिटी ओव्हरफुल झालेली असते, त्यामुळे दुर्दैवाने आम्ही तिथे गोवंश वाचवतोय आणि पांजरपोळमध्ये ते मरण पावतोय, हे दुर्दैवी आहे. याच्यावरती काहीतरी मार्ग काढणं गरजेचं आहे.
मार्ग मार्ग काढण्यासाठीच इथे आपण आहोत. हा गोवंश हत्याबंदीचा कायदा हा एक मार्ग आहे. त्याचबरोबर आपण जे गोशाळाचा निर्णय घेतला आहे तोही एक मार्ग आहे आणि त्याच्यामुळे स सकारात्मक ह्याच्यामध्ये विचार केला जाईल. हे पहा, जनावरं त्यांनी सांभाळण्यासाठी निर्णय झालेला आहे की ह्याचं केवळ आता बैल गाईचा विषय आहे, दुभती नसेल तर कामाची नाही, आता त्याच्यावर उत्तर आलेलं आहे. तर बैलाचं सुद्धा तेच आहे, त्यांचे जे शेण आहे, गोमूत्र हे उपयोगाचं शे शेतीपुरतं, हां, त्याच्यावर सन्मा त्याच्यावर सकारात्मक विचार करू. आत्ता तरी असा कुठला विचार नाही.
मी पण शेतकरी आहे, महाराष्ट्रात अनेक लोक शेतकरी आहेत.
थांबा एक मिनिट.
जवळपास शेतकऱ्यांची संख्या एक कोटीच्या पेक्षा जास्त आहे. आता सभागृहात काहींनी काय काढलं की आमच्याकडं पण गोठ्यामध्ये भाकड जनावर असली तर त्यालाही पन्नास रुपये द्या. जर एक कोटी शेतकऱ्यांच्या इथं बसलेले बहुतेकांच्याकडे भाकड जनावर असतात त्या गोठ्यात, आता तिथं शोधायचं कोण, ही भाकड आहे का दुभतं आहे? उद्याच्याला दहा जनावरं भाकड दाखवली तर दहा गुणिले पन्नास म्हणजे पाचशे रुपये रोज तिथं आम्हाला द्यावे लागतील. असे गुणिले एक कोटी आमचं बजेट ह्याच्यात खर्च होईल. यामध्ये मधी निर्णय काय घेतलाय सरकारने, गोशाळा, जे गोशाळा काढतात तिथं आम्हाला रेकॉर्ड ठेवता येतं. त्या संस्था तशा बघितल्या तर चांगल्या असतात आणि तिथं जर काही चुकीचं कुणी केलं तर आम्हाला त्याचं ऑडिट करता येतं. त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय, भावनिक मुद्दा जरी असला, वर्षानुवर्ष आपल्या कित्येक पिढ्या हे सगळं करत आलेलं आहे आणि आता संकरित जनावरांची संख्या इतकी वाढलेली आहे. आता त्या परदेशातनं आलेल्या संकरित जनावराला पन्नास रुपये द्यायचे का आपल्या देशीला द्यायचे, हाही प्रश्न आहे ना. त्यामुळे बऱ्याचदा मी बघतो या सभागृहात असं काही आमची तिजोरी अशी ओतून वाहती अशी, की काय ओसंडून वाहती, सॉरी ओसंडून वाहती, असा सगळा समज सगळ्यांचा होतो. भावनिक मुद्दा आम्हालाही कळतो, जरूर ह्याच्याबद्दल संरक्षण केलं पाहिजे. किंवा मगाशी उत्तरात दिलंय की बोगस गोरक्षक बनून लुटमार केली जाते, त्याहीबद्दल आता मंत्री महोदयांनी सांगितलं की आम्ही त्याच्यामध्ये बंधन आणू, पोलीस खात्याला विश्वासात घेऊ, पण हे फक्त गोशाळामध्ये असणाऱ्या भाकड पुरतच मुद्दा मर्यादित राहणार आहे. ही गोष्ट सभागृहांनी आणि आणि देशी आणि देशी हे सभागृहांनी आणि राज्यातल्या जनतेने लक्षामध्ये घ्यावं.
देतो तुम समारोप समारोप.
राज्यामध्ये गोवंश हत्याबंदी कायद्यामुळं काही अडचण निर्माण झाल्या असं आता सगळ्याच यांचं म्हणणं आहे. शेतकरी सुद्धा आज आपला यामुळं अडचणीत आलाय. हा विषय माझ्या संगमनेर मतदारसंघातलाच आहे. मी आमदार झाल्यापासून बघतोय, नारायणगाव असेल, मंचर असेल, कुठे गाडी धरली का संगमनेरातून गोवंश चाललं, संगमनेरातून गोवंश चाललं म्हणून चर्चा होती. तर माझी आता दादांनी सांगितलंय, दादांनी आता काय आधी बोलल्यामुळं मला बोलायला उशिरा संधी मिळाली, परंतु दादा या बाबतीत थोडा विचार करावा लागेल. काय झालंय, गोशाळेच्या संख्या तरी वाढवा. आज संगमनेर सारख्या ठिकाणी एक गोशाळा आहे, पांजरपोळ एक आहे, <clears throat> तिथं एवढे जनावरं येत आहे का, त्यामुळं आज हे शेतकरी संघटना सुद्धा काही पुढे येऊन शेतकरी सुद्धा नाराज होतोय. तर भविष्यात हा प्रश्न उद्भवणार नाही यासाठी गोशाळेंची संख्या जर वाढवली आणि उद्या ज्या पद्धतीने राजस्थानमध्ये गोऱ्यांचं याच्यावर नियंत्रण येत आहे तसं आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये काही करता आलं तर बघा याच्यातून काय होतंय.
ठीक आहे, प्रश्न घ्या,
आज अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये विनाकारण काही संघटनांचं नाव घेऊन त्यांना बदनाम करण्याचा बी प्रयत्न होतोय. शेतकरी आपला आहे, संघटना आपल्या आहेत, परंतु याच्यामध्ये सरकारने पुढाकार घेऊन गोशाळांची संख्या माझ्या संगमनेरमध्ये वन विभागाच्या जागा भरपूर आहेत, अशा ठिकाणी तरी कमीत कमी त्या जनावरांना हे झालं तर उद्या आम्हाला सोशल मीडियावरती रोज कुठेही काही झालं, गाडी धरली का संगमनेरमध्ये धरली, संगमनेरची कत्तलखाने सुरू आहे असा आरोप होतो.
प्रश्न घ्या.
यात कुठंतरी शासनाने लक्ष घ्यावं.
लक्ष देऊ, यामध्ये जरूर लक्ष देऊ आणि जेव्हा परिस्थिती जशी उद्भवेल त्याप्रमाणे निर्णय घेता येईल. आता तरी गोशाळांचं उत्तम चालू आहे, सगळ्या जनावरांची काळजी घेतली. अनेक एन जी ओ सुद्धा ह्याच्यामध्ये काम करतात. जरुरी नाही की प्रत्येक वेळी शासनालाच त्याच्यात भाग घ्यायचा. शासनाने ही योजना केली त्याचं अभिनंदन करायला पाहिजे, कारण असं कुठेही राज्यात केलेलं नाही आहे. सन्माननीय मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. सगळ्या देशात सगळ्यात जास्त प्रति गाय आपण इथे गोशाळांना देत आहोत. पण आपण आपण हे गरीब शेतकऱ्यांविषयी बोलतोय आणि त्यांच्यासाठीच हे आहे.
एवढं होऊ दे, प्रश्नोत्तर होऊ दे.
पण एक चांगला शेतकरी असेल तर आपला जनावराला तो पुत्रव्रत प्रेम करत असतो आणि तो म्हातारा घरात एखादा माणूस झाला तर आपण त्याला टाकून देत नाही. तशाच भूमिका आपल्या जनावरांविषयी, आपल्या गो ग जे गोधन आहे त्याच्याविषयी आपली असते आणि त्यांना सांभाळण्याची शक्ती असणारेही अनेक शेतकरी आहेत आणि जे नाही आहेत त्यांच्यासाठी या योजना आहेत.
संजय कुटेजी.
अध्यक्ष महोदय,
बोला कुटे साहेब, बोला.
अध्यक्ष महोदय, माझा उत्तरावर आक्षेप. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय खरं बोलू, अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी सांगितलं अध्यक्ष महोदय की शेतकरी जेव्हा वाहनामध्ये जनावरं नेतात अध्यक्ष महोदय, गाईला नेतात, त्यावेळेस ते शेतकऱ्यांच्या गायी असतात, त्याच्यावर काही संघटना हे कारवाई करतात किंवा हे करतात, त्यामुळे शेतकऱ्यांना त्रास होतो. असं अजिबात नाही अध्यक्ष महोदय. याचं कारण मी सांगतो अध्यक्ष, जो शेतकरी असेल ना खऱ्या अर्थानं, जो गायीची पूजा करतो ना, तो अशी दहा दहा वीस वीस जनावरं कोंबून कधीच त्याची वाहतूक करत नाही अध्यक्ष महोदय, कधीच करत नाही. हे जे शेतकऱ्यांच्या नावावर अध्यक्ष महोदय त्या गायीची कत्तल खा करण्यासाठी दहा दहा वीस वीस गायी कोंबून एका ह्याच्यात नेतात, शेतकऱ्याच्या नावावर फक्त पावत्या फाडतात आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय हे प्रकरण उद्भवतात. अध्यक्ष महोदय, हा भावनेचा विषय तर आहेच, परंतु अध्यक्ष शेतकऱ्यावर सगळंच खपवायचं हे योग्य नाही अध्यक्ष महोदय. दुसरा विषय अध्यक्ष महोदय, दादांनी सांगितलं अध्यक्ष महोदय की पन्नास रुपयाने दहा एकामध्ये झाले तर पाचशे रुपये चालले. अध्यक्ष महोदय, एक कोटी शेतकरी आहेत, किती ब किती बजेटच्या तिजोरीत किती ताण येणार अध्यक्ष महोदय या विषयासाठी? पाचशे कोटी. नाही नाही, देशी गायींचं मी म्हणून देशी गायींच्या याच्यासाठी तुम्ही पन्नास म्हणून तुम्ही देशी गाय तर की देशी गाई किती आहे? तुम्ही एक कोटीचं उदाहरण दिलं, इतक्या गेलं तर तो हजारो कोटीमध्ये चालला, असं वाटायला लागलं की याच्यासाठी खूप करोडो हजारो कोटी जातील. पण अध्यक्ष महोदय तुम्ही देशी गायींचा तर विचार करणार अध्यक्ष महोदय, आणि त्यासाठी अध्यक्ष महोदय ठीक आहे अध्यक्ष महोदय, माझं हे म्हणणं नाही की आपण खूप पैसा द्यावा, परंतु काही ना काही सेन्सिटिव्हिटी संवेदनशीलता ठेवून अध्यक्ष महोदय तो आमच्या भावनेचा विषय आहेच, त्यामुळे त्यासाठी योग्य मदत दिली पाहिजे. आणि शेवटचा प्रश्न फक्त एवढा विचारणार अध्यक्ष महोदय, नाही चांगली गोष्ट आहे, आपण सगळ्यात जास्त अजून वाढवली पाहिजे. आता काही काही बिहारमध्ये इकडे तर आता गो गो अध्यक्ष गो अध्यक्ष महोदय फक्त एकच प्रश्न आहे अध्यक्ष महोदय की या गोशाळा ज्या अध्यक्ष महोदय खरोखर अध्यक्ष महोदय काही शेतकरी वागू शकत नाही, त्यामुळे गोशाळेच्या संख्येमध्ये अतिशय वाढ करणे आवश्यक आहे आणि ती वाढ जिथं मागणी असेल भाकड जनावरांसाठी गायींसाठी तिथं आपण गोशाळा देणार आहात.
ठीक आहे, चला मंत्री महोदया, मंत्री महोदया,
सन्माननीय सदस्य, ज्येष्ठ सदस्य डॉक्टर कुटे यांनी सांगितलं की त्यांची उत्तराला हरकत आहे, पण मी उत्तरामध्ये हे स्पष्ट सांगितलं की जे चुकीच्या पद्धतीने जनावरांची अडवणूक करत आहेत, वाहतुकीची अडवणूक करत आहेत, त्यांच्यावरच फक्त कारवाई केली जाईल. जे कसायाकडे जमा जनावर नेत असताना थांबवत असेल त्यांच्यावर कशी कारवाई केली जाईल? त्यांचं तर उलट शाबासकी दिली जाईल त्यांना. त्यामुळे आपण चुकीचा अर्थ घेतलेला आहे, अजिबात उत्तरामध्ये क्लॅरिटी त्याच्यामध्ये आहे. आणि दुसरं आपण जे सांगताय की जिथे मागणी आहे तिथे देता येईल का गोशाळा, तर तसं करता येणार नाही, जिथे आवश्यकता आहे तिथे देता येईल असं मला वाटतं.
चला प्रश्न बोला नाना.
महाराज, अध्यक्ष महाराज, माझा स्पेसिफिक आणि एकदम या चांगल्या योजनेमध्ये काय अडचणी आहेत ते मी तुम्हाला सांगतो. अध्यक्ष महाराज, गोंदिया जिल्ह्यातील गोरेगाव इथं एक मोठी बा बाजारपेठ आहे बैलांची. अध्यक्ष महाराज, आमच्या मतदारसंघातल्या म्हणजे साकोली तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी बैल घेतलेत उन्हाळ्यामध्ये आणि ते पैदल आपल्या गावाला आणत होते. पोलिसांनी पकडलं, डुगेपार पोलीस स्टेशन येतं तिथं एक, त्यांनी पकडलं. तिथल्या पोलिसांनी पकडल्यानंतर काय झालं अध्यक्ष महाराज, त्यांनी त्याच्या बाजार समितीच्या सगळ्या पावत्या दाखवल्यात आणि पैदल आणत होते ते, गाडीमध्ये नव्हते आणत, गाडीमध्ये नव्हते, पैदल आणत होते. त्या पोलिसांनी त्याला पकडलं. त्यांनी तो गोरक्षण एक लाखनी तालुक्यातील गराडा म्हणून आहे, नोंद करा त्याची. त्यांनी काय केलं की त्याला त्यांना सांगितलं, त्यांनी आपली गाडी आणली आणि ते बैल ते टाकून घेऊन गेले. मग मी एस पीला सांगितलं, हे काय चाललं, तुम्ही लुटमार चालू केली काय आणि शेतकऱ्याला लुटताय का? त्यांनी त्या पोलिसांना सांगितलं, ते म्हणले आता आम्ही तर सुपूर्द करून टाकले, आता कोर्टात जा. आम्ही तालुका कोर्टात गेलो, दिवाणी कोर्टात. दिवाणी कोर्टाने निर्णय दिला की त्यांचे बैल वापस करा. तिथं गेले पोलिसांनी, ते पोलिसांनी ते गेल्यानंतर ते बैलच नाही तिथं. तो म्हटलं हायकोर्टात गेला तो गोरक्षकवाला, हायकोर्टात गेला, ते हायकोर्टात चाललं प्रकरण. पोलिसांना मी म्हणालो, अरे बाबा त्याची शेतीचा हंगाम चालला, सगळं चाललं, आम्ही काय करणार साहेब आता? म्हणजे मी तुम्हाला सांगतो की कुंपणच शेत खात आहे. तुम्ही म्हणाला सुधीर भाऊ याला कोणाचाच विरोध नाही, आपण शेतकरी आहोत सगळेजण, पण गोरक्षणाच्या नावाने ज्या काही संस्था काही असतील, पाच पन्नास चांगल्या असतील, मी त्याला माझा विरोध नाही. जसं आपल्या इथंच आता नागपूरला आपल्या हां सुंदर आहे, त्याला काही नाही, असं गोंद्यालाही आहे आमच्याकडे, त्याला काही विरोध नाही. पण हे जे काही आता भामटे असं शब्द वापरेल मी त्यांना, हे असे निघाले आणि पोलीस, तुम्ही नोंद करा, ते विचारा गोंदिया एस पीला, ते प्रकरण आहे. मी तुम्हाला सांगतो की या पद्धतीनं लूट, तुम्हीच म्हणता ना दोनशे वीस कोटी किती दिलेत, ओय दोनशे बावीस, ओ लूट चालली इथं, तिजोरीची लूट चालली दादा, तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे ओसंडून वाहते आपली तिजोरी, ओसंडून चालली, हा ओसंडून, तुम तुमच्या भाषेतलं ओसंडून, हा ओसंडून नाही चालली, पण हे चाललेली आहे.
चला स्पेसिफिक प्रश्न घ्या.
आणि म्हणून माझा आपल्याला स्पेसिफिक प्रश्न अध्यक्ष महाराज, तुम्ही म्हणाला तर ऑडिट करू, काय ऑडिट चाललंय, कोण ऑडिट करतोय? ऑडिटवाल्यांवरच ऑडिट करावं लागेल. लावा ना त्या या ज्या भागातल्या ज्या संस्था असतील तिथल्या आमदारांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी बनवा, म्हणजे लूट नाही होणार.
चला उत्तर घ्या. ठीक
आम्हाला आम्ही पण सगळे त्याला जबाबदार आहोत, गोरक्षण झालंच पाहिजे.
ठीक आहे ठीक आहे
मग आपण करणार काय? आणि माननीय मुख्यमंत्री महोदय आपल्याकडे गृह खातं आहे, मी तुम्हाला हे शेतकऱ्यांशी निगडीत असलेला प्रश्न मांडला, आपण या सगळ्या विषयाची चौकशी करा आणि याची ऑडिट करायची व्यवस्था आमदाराच्या अध्यक्षतेखाली त्या तालुक्यातल्या ज्या असेल ते करणार का, तर आपल्याला ही लूट थांबवता येईल.
मंत्री महोदय.
हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे.
ठीक.
ऑडिट तर आपण करतोच आणि ऑडिट करणं क्रमप्राप्त आहे, कारण आपण त्यांना अनुदान देत आहोत. पण आता ह्याला अजून बायोमेट्रिक्समध्ये वगैरे कसं देता येईल, म्हणजे जेणेकरून जनावरांची नोंद आता पण हे असं कसं करता येईल, कारण कोणत्याही क्षेत्रामध्ये अशा ठिकाणी जिल्ह्यामध्ये एकच असेल तर तिथे कोणाला आम्ही सांगणार की कोणी करायचं आमदाराच्या अध्यक्षतेखाली. त्याच्यामुळे तिथे मला निर्णय असा आत्ता लगेच सांगता येणार नाही, ते विचाराधीन आम्ही ठेवू शकतो, कारण ते एखादा आमदार एखाद्या जिल्ह्यामध्ये एकच आहे ना, तिथे कोणाला आम्ही म्हणणार, बरोबर.
चला, प्रश्न क्रमांक तीन. ठीक आहे, प्रश्न क्रमांक तीन.
प्रश्न क्रमांक बावीस हजार त्रेपन्न.
वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, माझ्या श्रीरामपूर तालुक्यातील मौजे गळनिंब, जिल्हा अहिल्यानगर येथील एक सतरा वर्षाचा युवक अनिकेत सोमनाथ वडितके हा सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी स्वतःच्या वाहनातून त्याची गाई घेऊन कोल्हार ते राजुरी या मार्ग मार्गाने त्याच्या नातेवाईकांकडे ते गाई पोहोचवायला चालला होता. परंतु मध्येच काही कथित गोरक्षक म्हणवणाऱ्या व्यक्तींनी त्याला अडवलं आणि जबर मारहाण केली. त्याची मारहाण करून त्याचा व्हिडिओ तयार केला, तो इंस्टाग्राम वगैरे बऱ्याचशा सोशल मीडियावरती टाकला. त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला तो आला, त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला, गाडी जमा करून घेतली आणि त्याला सोडून दिलं. सोडून दिलं. दुसऱ्या दिवशी परत सकाळी त्याच्या वडिलांना बोलून घेतलं की तुम्ही गाडी घ्यायला या. गाडी घ्यायला ज्यावेळेस ते माघारी आले, त्या मुलाने घरी एकटा असताना गळफास घेऊन आत्महत्या केली आणि त्याच्या त्याला एवढा जोरात धक्का बसला होता की तो धक्का त्याला सहन झाला नाही. आणि त्या मधल्या पिरियडमध्ये म्हणजे सकाळी अकरा ते त्याच्यावरती गुन्हा दाखल करायला रात्री गुन्हा दाखल केला त्या मुलावरती आणि त्या गा त्याच्या वडिलांवरती. मधल्या काळात इतक्या वेळा त्या गोर कथित गोरक्षकांनी त्याला फोन करून पैसे मागितले की पैसे दे आणि हे प्रकरण मिटव, परंतु ते प्रकरण न मिटवण्या न मिटवल्यामुळे गुन्हा दाखल झाला. दुसऱ्या दिवशी त्या मुलाने आत्महत्या केली. आत्महत्या केली हे कळालेलं असतानाही त्या मुलाच्या फोनवरती हे कथित गोरक्षक फोन करून त्याला पैसे मागत होते. बरं, सगळ्यात वाईट गोष्ट अशी अध्यक्ष महोदय, त्या मुलाने आत्महत्या केल्यानंतरनं त्याने सकाळी अकराच्या दरम्यान आत्महत्या केली, गुन्हा रात्री दोन वाजता दाखल झाला. याच्यात अक्षम्य असं दुर्लक्ष पोलिसांनी केलेलं आहे आणि एक निष्पाप मुलाचा निष्कारण जीव याच्यामध्ये गेलेला आहे. अद्यापर्यंत एकही त्या कथित गोरक्षकांपैकी आज एक महिना उलटून गेला, एकालाही अटक केलेली नाही. त्याचे आई वडील ज्यावेळेस ते अधिवेशन सुरू असताना अहमदनगरला चालले होते उपोषण करायला की माझ्या मुलाला न्याय द्या, त्यांना बोलवलं घेतलं, पोलीस स्टेशनला बोलून घेतलं गेलं आणि त्यांच्याकडून लिहून घेतलं गेलं की तुम्ही असं काही करणार नाही. तर पोलिसां पोलिसांचं कार्यपद्धतीवरती आता म्हणजे प्रश्नचिन्ह निर्माण होतंय की एकतर गुन्हा लवकर दाखल केला नाही, त्याला जवळपास दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटे दोन वाजता गुन्हा दाखल केला आणि ह्या मुलाला माझ्या आपल्या माध्यमातून विनंती की गोरक्षा झाली पाहिजे. ह्या सर स या बाबतीत आमच्या सगळ्यांचंच कुणाचं काही म्हणणं नाही, परंतु हे जे कथित गोरक्षक आहे यांच्यामुळे एक निष्पाप सतरा वर्षाच्या मुलाचा जीव गेलेला आहे, त्याला मायबाप सरकार न्याय देणार का?
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य हेमंत ओगले यांनी जो प्रश्न उपस्थित केला त्या प्रश्नाच्या अनुषंगानं सभागृहास माहिती देतो की सदर घटना ही अहिल्यानगर जिल्ह्यातल्या श्रीराम तालुक्यातल्या गळनिंब या मौजामध्ये झाली. श्रीरामपूर या तालुक्यातल्या गळनिंब ह्या गावामध्ये झाली. दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एक अनिकेत सोमनाथ वडतिके नावाचा अल्पवयीन मुलगा हा त्याच्या वडिलाच्या नावावर असलेल्या टेम्पोमध्ये एक गाय घेऊन त्या ठिकाणी चालला होता. ही वाहतूक जी आहे तो करत असताना ही वाहतूक अवैध असल्याची तक्रार पोलिसांना त्या ठिकाणी प्राप्त झाली, म्हणून पोलीस त्या ठिकाणी पोहोचले आणि ती गाडी ताब्यात घेतली. त्याच्यानंतर लक्षात आलं की तो एक तर अल्पवयीन आहे, गाडी त्याच्या वडिलाच्या नावावर होती, जनावर देखील त्याचं नव्हतं, तो एका शेतकऱ्याकडून दुसरीकडे तो जनावर पोहोचून राहिलं होतं. परंतु जेव्हा तक्रार प्राप्त झाली, पहिले पोलिसांनी चौकशी केली आणि त्या अनिकेतच्या फोनमध्ये असं आढळून आलं की त्याला कुरेशी नावाचा एक इसम, ज्याच्यावर ऑलरेडी दहा गुन्हे आहेत, त्याचं नाव आहे मुंतजीर कुरेशी, ज्याच्यावरती ऑलरेडी दहा गुन्हे दाखल होते, त्याच्या इशाऱ्यावरून हे वाहतूक तो त्या ठिकाणी करत होता. परंतु मुलगा हा अल्पवयीन असल्यामुळे पोलिसांनी त्याला सोडून दिलं आणि मग तो घरी गेला. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांनी गळफास घेऊन त्या ठिकाणी आत्महत्या केली. नंतर त्याच्या भावानी तक्रार जेव्हा दिली की बाबा असं असं ते चार गोरक्षक देखील त्या ठिकाणी होते, त्यांनी असं केलं, त्या चारही जणांवर गुन्हा त्या ठिकाणी दाखल केलेला आहे आणि पुढील तपास त्या ठिकाणी चालू आहे.
याबाबत मला एवढंच विचारायचं आहे, गाय आपली गोमाता आहे, गायीबद्दल त्याची वाहतूक झाली नाही पाहिजे मान्य आहे, पण शेतकऱ्यांच्या म्हशीसुद्धा अडवल्या जातात. मागं बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांच्या म्हशी अडवल्या जातात. याबाबत सरकारनं स्पष्टता दिली पाहिजे की गायीबरोबर म्हशीला पण शेतकऱ्यांच्या अडव अडवायचं आहे का? त्या ठिकाणी सदाभाऊ खोत आपले सहकारी आमदार आहेत भाजपचे, पुण्यातल्या एका प्रकरणात एका शेतकऱ्याच्या म्हशी कोर्टाच्या मार्फत त्यावेळेस तिथं गेले ऑर्डर घेऊन, तर ती म्हशी तिथं नव्हत्या त्या गोशाळेमध्ये. तर म्हशीच्या बाबतीत काय याची सुद्धा स्पष्टता असली पाहिजे. आणि मग त्यामुळं जर असं कोण जर करत त्यांना धक्काबुक्की झाल्याचं सुद्धा त्यावेळेस ऐकण्यात आलं होतं. त्यामुळं याबाबत सरकारनं स्पष्ट
ठीक आहे, चला म्हशी बाबतीत काय सांगा.
आपला जो कायदा आहे तो गो गोवंश हत्या बंदीचा कायदा आहे.
कायदा गोवंशचा असला मग म्हशींना का डांबलं जातं, तिथं गोशाळेला का दिलं जातं?
हा नाही, या संदर्भात आपण जी माहिती दिली ह्या संदर्भात माहिती घेतल्या जाईल, चौकशी केल्या जाईल आणि मग त्याच्यावर योग्य तो निर्णय घेण्यात येईल.
महोदय, जर त्या मुलाने त्या मुलाचा काही गुन्हा असेल, आज तो जिवंत नाहीये, तो कुठे घेऊन चालला होता हे माहीत नाहीये.
चला, शेवटचा प्रश्न घ्या.
परंतु मला एक सरकारला विचारायचं आहे की सतरा वर्षाच्या मुलाच्या जीवाची काही किंमत आहे की नाही? आणि हे काहीही प्रूफ नाहीये की त्याने फोन केले होते. त्याचे फोन सगळे त्याचे आणि त्याच्या वडिलांचे चेक करा. कथित गोरक्षक त्यांच्याकडून पैसे घेण्यासाठी फोन करत होते की नाही? आणि पोलिसांनी केलेल्या या अक्षम्य दुर्लक्षामुळं त्या मुलाचा जीव गेलेला आहे. माझी या निमित्ताने सरकारला विचारायचं आहे की आपण त्या संबंधित पोलीस निरीक्षकांवरला निलंबित करणार का?
चला मंत्री महोदय, चला चला मंत्री महोदय उत्तर द्या.
निलंबित करणार का त्या पोलीस निरीक्षकांना?
जो या ठिकाणी ज्या मुलांनी आत्महत्या केली अनिकेत, याच्या भावाच्या तक्रारीवरून त्या ठिकाणी चारही व्यक्तींवर गुन्हा दाखल केलेला आहे. चौकशी त्या ठिकाणी याच्यामध्ये भारतीय न्याय संहितेच्या याने एकशे अठरा एक, एकशे पंधरा एक व तीनशे बावन्न अशा कलमा त्या ठिकाणी लावलेल्या आहे. परंतु चारही गुन्हेगार त्या ठिकाणी फरार आहेत, त्यांचा शोध घेणं त्या ठिकाणी चालू आहे.
प्रश्न क्रमांक चार.
अध्यक्ष महोदय
जीवाची कदर नाहीये का?
अहो त्यांनी सांगितलं आरोपी फरार आहेत, त्यांना चला ठीक आहे, बसा, बोला.
अध्यक्ष महोदय प्रश्न क्रमांक सतरा हजार नऊशे एक.
चला,
वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, माझ्या या तारांकित प्रश्नाच्या अंतर्गत कल्याण ग्रामीण मतदारसंघामध्ये
उत्तर दिलंय मंत्र्यांनी, आता बसा.
या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे, आरोपी निष्पन्न केल्यात, आता त्यांना पकडण्याची कारवाई चाललेली आहे. त्यामुळे या संदर्भात मी सभागृहाला एवढंच आश्वस्त करतो की जे कोणी आरोपी असतील त्यांना शोधून त्यांच्यावर जी काही कारवाई आहे ती कारवाई केली जाईल.
प्रश्न क्रमांक सतरा हजार नऊशे एक,
वितरित केल्याप्रमाणे.
माझ्या या कल्याण ग्रामीण परिसरात टोरंटो पॉवर लिमिटेड कंपनीच्या.